भारतभूता पुत्र खरारे भारत भूता पुत्र खरारे जगा सदाविला वाटा दमदेवनी उपकार केला क्रांती क्रांतीसूर्य मोठा होणार नाही क्रांती क्रांतीसूर्य मोठा किती आले गेले वीर झाला स्वार्थीच विचार किती आले गेले वीर झाला स्वार्थीच विचार तो नजर माज़ा भी माची देशाला उधर नहाची सामान्ते ताज़ंग कपूंकिला सामान्ते ताज़ंग कपूंकिला मनुष्य नृत्य वरसुरा ओ नर्नाही पुना राज्य सुर्यमोथा ओ नर्नाही पुना राज्य सुर्यमोथा काय जन्मने यन्तजगने माझिया हाती होते काय जन्मने यन्तजगने माझिया हाती होते अन मरण माझी ते महामानव वदले ते महामानव वदले म्हणून गौतमा शरण गेले म्हणून गौतमा शरण गेले जगा दाव गटा होणार नाही पुन्हा कांदि सूर्य मोठा होणार नाही पुन्हा कांदि सूर्य मोठा काळाराम <coughs> तळ्याचे पाणी जनुपाप असे नशी आळाराम तळ्याचे पाणी नशी माझ्या भीमाची मोठी इच्छा योग्य न्याय नि माझ्या भीमाची मोठी इच्छा न्याय नि तिची ज्ञान संघटना संघटना लढण्याचा आदर्शवादी दा होणार नाही पुन्हा क्रांतीसूर्य मोठा होणार नाही पुन्हा क्रांतीसूर्य मोठा आज गरज गौतमाची गुडविद्या अभिपाषणेची आज गरज गौतमाची गुडविद्या विद्या बुद्ध धम्म हा असे मती जाणण्याची बुद्ध धम्म काय असे मती जा जाणण्याची बहुतू सप मंगल मन रे बहुतू सप मंगल मन रे नको आदर्श तो कोठा होणार नाही कोणा क्रांती सूर्य मोठा होणार नाही कोणा सूर्य मोठा होणार नाही कोणा सूर्य मोठा होणार नाही कोणा सूर्य मोठा